त्या ठिकाणी निसर्गाने एक वेगळा चमत्कार केला आहे. इतका मोठा चमत्कार की आम्ही लागलीच त्या ठिकाणी जायचं ठरवलं. शिवकाळात छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरून पुण्याकडे जात असताना याच रस्त्याचा वापर करत असे. नदीवरील झुलता पूल आणि खोल डोहातील मासे ह्याची एक रंजक कथा आम्हाला येथील भाविकांकडून समजली. सतयुगात या कुंडातील पाण्यामध्ये देवीचे अतिशय सुंदर आणि भव्य असे मंदिर होते. देवीच्या कृपेने नदीपात्रातून सोन्याची व चांदीची भांडी पाण्यावर येत. देवी रोष पावली. इतर काही भक्तांना देवीने दृष्टांत दिला. देवी म्हणाली,
इथून पुढे कोणीही डोहात उतरून माझी आराधना करू शकणार नाही.